जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयानिर्मित जय महाराष्ट्र या कार्यक्रमात मी सुचेता गरुडे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, मुखाचा कॅन्सर, मुखाचे अनेक आजार ही समस्या सध्या सध्या सगळ्यांना भेडसावतीये. खरं तर लहानांपासून वृद्धांपर्यंत ही समस्या सगळ्यांना सध्या भेडसावतीये. आपलं मौखिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य यांचा खूप जवळचा संबंध आहे, तरी पण आपण मौखिक आरोग्याकडे फारसं काही लक्ष देत नाही. हाच विषय आज आपण चर्चेला घेतलेला आहे, मौखिक आरोग्य. जय महाराष्ट्र या कार्यक्रमात मौखिक आरोग्य या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्याकडे ठाणे जिल्हा रुग्णालयाच्या दंतशल्यचिकित्सक डॉक्टर अर्चना पवार ह्या आलेल्या आहेत. तर आज आपण त्यांच्याकडून मौखिक आरोग्य नेमकं काय आहे, मुखाचे काही आजार झाले तर आपण काय काळजी घ्यायची आणि मुळात ते होऊच नाही म्हणून आपण काय काळजी घ्यायची, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण डॉक्टर अर्चना पवार यांच्याकडून घेणार आहोत. डॉक्टर अर्चना पवार, जय महाराष्ट्र या कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करते. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
डॉक्टर अर्चना, मला एक विचारायचं आहे की सध्याची लाईफस्टाईल बघता आपण बाहेरचं फास्ट फूड खूप खातो, पॅकबंद पदार्थ खूप खातो, तर त्याचा काही आपल्या दातांवरती परिणाम होतो का? म्हणजे एकंदरीतच मौखिक आरोग्यावरती?
हो हो, काय होतं, जे आधी आपण खात होतो त्याच्यामध्ये फायबरस फूड असेल. समजा आधी गावची लोकं आता ग्रामीण भागामध्ये आपले सगळे ते ऊस चावून खातात वगैरे, पण त्याच्या दातांना कीड लागत नाही, कारण की ते फायबर आहे, ते चावून खात आहेत, तर तुमचे दात आपोआप स्वच्छ होत आहेत त्याच्याने. पण हे फास्ट फूड जे तुम्ही खातायत, बर्गर म्हणा, सँडविच म्हणा, तर हा ब्रेड म्हणा, मैद्यातून तयार झालेला असतो, तर it's a sticky पदार्थ, तर ते दाताला चिटकून राहतात, ते इझिली जात नाही. तुम्ही चूळ भरल्यावर पण ते इझिली जाणार नाही, अनलेस अँड तुम्ही ब्रश करून ते काढताय बाहेर. तर त्याच्यामुळे तुम्ही तुमचा डायटरी जो इंटेक आहे तो तसा तुम्ही केला पाहिजे. फायबर फूड तुम्ही तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड केला पाहिजे. फ्रूट्स खा तुम्ही, संत्रे खाल्ले, काही खाल्ले, तर त्याच्यामुळे काय ते ज्युसेस आहेत आणि ते चावले जातात, त्याच्यामुळे सगळं तुमचा जो दाताच्या आजूबाजूला असतं ते निघून जातं. पण फास्ट फूड युजली निघत नाही, that is the only reason. आणि प्लस तुमचा वेट वाढतो त्याच्यामुळे, मग हे सगळे चेंजेस त्याच्यामुळे होत राहतात.
गर्भवती महिलांसाठी मौखिक आरोग्य कितपत महत्त्वाचं आहे, त्यांनी काळजी कशी घ्यायची?
जेव्हा एखादी बाई प्रेग्नंट होते किंवा कन्सीव्ह करते तर बॉडीमध्ये खूप त्यावेळेला चेंजेस असतात, आपले हॉर्मोनल इम्बॅलन्स झालेला असतो, हॉर्मोनल चेंजेस खूप असतात. तर अशा वेळेला काय होतं, they are more prone, म्हणजे त्यांना हॉर्मोनल चेंजेस झाल्यामुळे आणि त्यांनी जर ओरल हायजीन मेंटेन त्याची नाही ठेवली तर आपोआप त्यांच्या हिरड्यांना सूज येणे, त्याच्यातून रक्त.
रक्तस्राव होणे हे सगळं तयार म्हणजे चालू होऊन जातं. आणि असं म्हटलं जातं की प्रेग्नन्सीचे जे सुरुवातीचे 3 महिने असतात, they are very crucial, कारण त्यावेळेला बेबी फॉर्म होत असतं, त्याचे व्हायटल ऑर्गन्स फॉर्म होत राहतात, ब्रेन म्हणा, हार्ट म्हणा हे. तर अशा ह्याच्यामध्ये फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये जर त्या बाईला इन्फेक्शन झालेलं आहे किंवा गम्सला हिरड्यांना सूज आलेली, एखादा दात जो आधीपासून किडलेला होता, ट्रीटमेंट केली नाही, तो जास्त दुखायला लागला, तर त्या फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये ट्रीटमेंट करणं फार अवघड होऊन जातं, कारण you cannot prescribe the patient. म्हणजे त्याला आपल्याला समजा अँटीबायोटिक द्यायचं तर आपण अँटीबायोटिक देऊ शकत नाही, कारण त्याचा डायरेक्ट इफेक्ट बच्चूवर होणार आहे. किंवा आपण जे pain killers, heavy pain killers वगैरे देतो पेशंटला दुखण्यासाठी, तेही आपण त्यांना देता येत नाही, कारण त्याचा बेबीवर परिणाम होतो. तर म्हणून मी असं म्हणेन की जर प्रेग्नन्सी आहे, तुम्ही कन्सीव्ह झालात वगैरे, तुम्हाला कळालेलं आहे, तर आधी तुम्ही तुमची ओरल हेल्थ चेकअप करून घ्यायला पाहिजे, एकदा क्लिनिंग करून घ्या आणि त्याच्यानंतर विशेष काळजी तुम्ही तुमच्या मौखिक आरोग्याची घेतली पाहिजे. कारण एखादा दात दुखत असेल, एखादा दात काढायचा असेल, तर तो तुम्ही आधीच काढून घेतला तर that is more preferable. कारण नंतर काय होतं, फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये दुखायला लागलं की आपण एक्स्ट्रॅक्शन युजली करत नाही, एकतर बेबीला रिस्क आहे म्हणून, सेकंड is तुम्हाला सेकंडरी इन्फेक्शन होऊ नये, ते इन्फेक्शन बेबीलाही जाऊ शकतं, आणि थर्डली एक्सेस ब्लिडिंग वगैरे पण होऊ शकते त्यावेळेला, मग प्रिस्क्राईब जास्त करता येत नाही पेशंटला औषधं, त्याच्यामुळे आपण ते शक्यतोवर फर्स्ट ट्रायमेस्टर आणि सेकंड ट्रायमेस्टरला अवॉइड करतो.
अच्छा.
म्हणून असं म्हटलं जातं की प्रेग्नन्सीमध्ये तुम्ही विशेष लक्ष तुमच्या मौखिक आरोग्याकडे द्यायला पाहिजे.
अच्छा डॉक्टर, सध्या आपण बघतो की धूम्रपान करणं किंवा तंबाखू खाणं किंवा ड्रिंक्स करणं याचं प्रमाण फार वाढलेलं आहे, तर याचा परिणाम कुठेतरी आपल्या मौखिक आरोग्यावर होतोय का? कारण या लोकांचे दात थोडेसे आपण बघितले तर फार घाण झालेले दात असतात किंवा आपण कर्करोग सारखा प्रकार खूप आत्ता कर्करोग आपल्याला बघायला मिळतोय, मुखाचा कर्करोग, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
याचे थोडेफार नाही, याचे खूप परिणाम आपल्या शरीरावर होतात. कारण टोबॅको जेव्हा एखादा पेशंट टोबॅको खात आहे किंवा धूम्रपान तो करतोय, तर ते तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की तंबाखूमध्ये निकोटीन हा द्रव असतो, which is carcinogenic, म्हणजे त्याच्यामुळे कॅन्सर होऊ शकतो. तर युजली जे स्मोकिंग करतात, तर स्मोकिंगमुळे तुम्हाला फुफ्फुसाचा कॅन्सर होऊ शकतो, कारण तुम्ही तो स्मोक आतमध्ये घेताय. आणि मुखकर्करोग जर तुम्ही बघितलात तर मुखकर्करोग आपल्याकडे खूप प्रमाणात वाढलेला आहे. आजच्या घडीला दर वर्षाला 1-1 लाख लोकं हे मुखकर्करोगामुळे मरण पावत आहेत, डेथ रेट ही आहे. तर त्याच्यामुळे याच्यावरती कंट्रोल करणं गरजेचं आहे. आता सध्या मुलांमध्ये युजली हा ट्रेंड चालू झालेला आहे कॉलेज गोईंगमध्ये वगैरे, किंवा की त्यांना ते ई सिगारेट वगैरे नवीन नवीन प्रकार त्यांना मिळायला लागलेले आहेत. सिगरेट म्हणा, ई सिगारेट म्हणा, गुटखा वगैरे हे ते खातात आणि त्याच्यामुळे ते मुखकर्करोगाचे बळी पडतात. तर त्यांना त्या सवयीपासून बाहेर नेणं फार गरजेचं आहे. त्याच्यासाठी जनजागृतीची गरज आहे आपल्याला. आणि तुम्ही म्हणाल तसं टोबॅको खाल्ल्यानंतर काय होतं, जे तिथे जिथे ते तंबाखू ठेवतात तिथला जो टिश्यू असतो त्यांचा, म्हणजे कोण गालाच्या बाजूला ठेवतं, कोण जिभेच्या खाली ठेवतं, तर ते तिथला जो पॅच असतो तो जळायला, ऑलमोस्ट जळायला सारखा असतो, डेड पोर्शन असं आपण म्हणतो. मग तिथून ते निकोटीनसारखं बॉडीमध्ये जाऊन त्यांना तोंडामध्ये लाल किंवा पांढरे असे चट्टे आलेले असतात.
आणि हे जर तुम्ही सुरुवातीलाच डेंटिस्टकडे कोणत्याही कारणाने गेलात, ॲक्सिडेंटल डिटेक्ट होतात ते, पेशंटला माहीतच नसतं ते. जेव्हा ते आमच्याकडे दात दुखतो म्हणून आले किंवा एखादा दात काढायचा या कारणासाठी आले, जेव्हा आम्ही ओरल चेकअप त्याचा करतो त्यावेळेला आम्ही त्यांना सांगतो की तुम्हाला इथे तुम्ही तंबाखू खाता का, मग तुम्हाला इथे पॅच आलेला आहे, तर तो जो पॅच आहे तो काही दिवसांनी तुम्ही ट्रीट नाही केला तर तो it gets converted into cancer.
अच्छा.
दुसरी गोष्ट आहे, गुटखा वगैरे खाल्ल्यानंतर तुमचं तोंड उघडत नाही, थोड्या थोड्या दिवसांनी तुमचं ते तोंड बंद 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 होत राहतं, त्यांचं तोंड उघडता येत नाही. मग त्यांना त्याच्यामुळे त्यांच्या पूर्ण शरीरावरच परिणाम होतो. एक तर त्यांना खाता येत नाही आणि त्यांना ओरल हायजीनही मेंटेन करता येत नाही. अगेन ते मग परत कॅन्सरमध्ये कन्वर्ट होतं. तर त्याच्यामुळे मी असं म्हणेन की टोबॅकोचे खूप साईड इफेक्ट्स आहेत. पहिली गोष्ट तर सगळ्यांनी टोबॅको सिगरेटपासून लांबच राहायला पाहिजे, कारण कधी कधी त्याच्यामुळे ओरल कॅन्सर इतका स्प्रेड होतो, म्हणजे फक्त तोंडातच दिसत नाही, तो आतही स्प्रेड होतो, घशाला होतो, फॅरेंजल कार्सिनोमा तुम्हाला होऊ शकतो, जिभेचा कार्सिनोमा होऊ शकतो आणि मग ते टर्सरी स्टेजमध्ये वगैरे तुम्हाला ऑपरेट करून घ्यावं लागतं.
डॉक्टर अर्चना, मला सांगा की जास्त करून कामगार वर्गामध्ये किंवा काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्याकडे बघता आपण त्या म्हणजे त्यांना एनर्जी येण्यासाठी असं त्या म्हणतात की आम्ही मिशरी, तंबाखूची मिशरी घासतो, किंवा तुम्ही आत्ता जसं म्हणालात की तंबाखू गालामध्ये ठेवल्याशिवाय त्यांना एनर्जी काम करायला मिळत नाहीत. पण काही काही जणांचं असंही म्हणणं आहे की बरेच असे कामगार मी बोलताना बघितलेत की अरे आम्ही वर्षानुवर्ष तंबाखू खातोय, आम्हाला काहीच झालं नाहीये. तर काय सांगाल तुम्ही? आणि जनरली हे आपल्याला मिशरी घासणं वगैरे खेडेगावांमध्ये किंवा ज्या काम करणाऱ्या महिला आहेत त्यांच्यामध्ये बघायला मिळतं. मग कधी कधी त्यांच्या चुकून ती गेली पण जात असेल त्या, कारण का तोंडामध्ये तंबाखू ठेवून त्या कामं करत असतात. तर काय सांगाल तुम्ही अशांसाठी?
पहिली गोष्ट, तंबाखू गिळल्याने फारसं काही होणार नाही, की जेव्हा ती तोंडामध्ये जाते तर ती आपल्या पोटामध्ये भरपूर गॅस्ट्रिक ॲसिड याच्यातून जाते, त्याच्यामुळे त्याचा इफेक्ट एवढा होणार नाही. पण जेव्हा तुम्ही तो तिथे ठेवलेला असतो, तो निकोटीन तिथे इफेक्ट करतो आणि तो इफेक्ट, तो जे ॲब्झॉर्प्शन त्याचा आहे तो डायरेक्ट तुमच्या ब्लडमध्ये जात राहतो, म्हणून तो जास्त प्रमाणावर हे करतो. जसं आपण आता म्हणालात की गावाकडे मिश्री वगैरे ग्रामीण भागामध्ये लावणं फार कॉमन आहे, तर आणि काही काही लोकं म्हणतात की नाही आम्ही एवढ्या वर्षापासून लावतोय, आम्हाला काही होत नाही, हे नाही ते. तर you are lucky enough की तुम्हाला काही झालं नाही. ती आधीची लाईफस्टाईल वेगळी होती. आपण असंही बघितलं लोकं तंबाखू खाऊन खाऊन 100 वर्षे जगलेले आहे, तो विषय नाही आहे. पण आत्ताची लाईफस्टाईल बघता तसा इफेक्ट होतो, कारण आधी तो स्ट्रेस नव्हता, आता स्ट्रेस आहे. वर्किंग लोकं एवढे धावपळीचं जीवन झालेलं आहे की त्यांना आधी दात घासायलाच वेळ नाही आहे, त्यात आणखीन ओरल एक्स्ट्रा केअर घ्या, तर ते सगळं शक्य होत नाही. आपली इम्युनिटी तशी कॉम्प्रोमाइज्ड आहे बघायला गेलो तर पूर्वीच्या लोकांसारखी तशी राहिलेली नाही आहे, तर आपली इम्युनिटी त्या त्या मानाने आहे. दुसरं आपलं फूड पण आपण हायब्रिड खातोय, त्या लोकांनी सगळं ऑर्गॅनिक खाल्लेलं आहे, तर त्यांचं शरीर मजबूत होतं त्या हिशोबाने. आपलं शरीर तेवढं मजबूतही नाही आहे. तर मी म्हणेल की ते तंबाखू खाल्ल्यामुळे आता ह्या ज्या बायका मिश्री लावतात समजा, त्यांना ते म्हणतात की आम्हाला त्याच्याशिवाय फ्रेशनेस वाटत नाही, तर हा सवयीचा भाग आहे. त्यांनी कधीतरी पहिल्यांदा तंबाखू खाल्ली असेल, त्याच्या अगोदर तर तुम्ही काम करत होते, असं नाही की त्याच्या अगोदर तुम्ही केलं नाही. तर हा सवयीचा भाग असतो, त्यांना ती सवय लागलेली आहे आणि म्हणून त्यांना ते तसं वाटायला लागलं आणि त्याचा ॲडिक्शन झालेलं आहे.
अच्छा.
निकोटीनमुळे तुम्हाला ॲडिक्शन होतो. मग ॲडिक्शन झाल्यानंतर ती वस्तू आपल्याला नाही मिळाली किंवा ती गोष्ट आपल्याला नाही मिळाली तर साहजिक आहे त्याचा परिणाम तुमच्या डोक्यावर होतो, because it has got that psychological effect की अरे आज मी तंबाखू खाल्लंच नाही आहे. मग त्याच्यातून तुम्ही बाहेर निघायला पाहिजे. तर आत्ता आजच्या घडीला तुम्हाला व्यसन जर त्याच्यातून मुक्त करायचं आहे तर तुम्हाला भरपूर पर्याय त्याच्यासाठी अवेलेबल आहेत. सध्या आपल्याकडे राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम म्हणून एक कार्यक्रम आपण राबवतो. त्याच्यामध्ये प्रत्येक ग्रामीण रुग्णालयामध्ये म्हणा, सब सेंटरला म्हणा, sub district hospital, district hospital, इथे आपण टोबॅको चिजेशन सेंटर म्हणजे तंबाखू मुक्ती केंद्र तयार केलेले आहेत की तर जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला तंबाखू खायची सवय किंवा नातेवाईकाला असतं, आपल्या आपल्या नातेवाईकांना सवय, बाबा खातायत, आजोबा खातायत, पण आपल्याला वाटतं आतून की नाही ह्याने सोडायला पाहिजे आणि त्यांना ते शक्य होत नाही आहे, तर तुम्ही त्यांना त्या तंबाखूमुक्त केंद्रावर घेऊन जाणे, त्यांना तिथे काउन्सिलिंग, कारण आमच्याकडे काउन्सिलर्स आहेत सायकोलॉजिकल, मग ते त्यांना तंबाखूचे साईड इफेक्ट्स वगैरे सांगून ती कशी सोडायची त्याच्यामध्ये ते त्यांना खूप हेल्प करू शकतात. ते काही वेगळे असे सबस्टिट्यूट देतात त्यांना की तुम्हाला तो इफेक्ट पाहिजे ना, तर हे तुम्ही घ्यायचं आहे. मेडिकल असतं ते, मेडिसिनल असतं ते, ते गम असते, ती गम चावल्यानंतर मग तुमची इच्छाही होत नाही नंतर तंबाखू खायची.
डॉक्टर अर्चना, मला सांगा की कॅन्सरची पहिली स्टेप म्हणजे आपल्याला नेमकं काय झालंय, कॅन्सर होणार आहे हे आपण कसं ओळखायचं? कारण आपण असे कायम स्वतःला असे फक्त वरवर आरशात बघत असतो, पण कधी आपण तोंड उघडून आरशात कधीच बघत नाही की आपल्या तोंडाचं आरोग्य कसं आहे. तर हे जे छोटे छोटी जी लक्षणं आहेत ती आपण कशी ओळखायची नेमकी?
सगळ्यात पहिलं तर मला हे सांगायचं आहे की तुम्हाला जर वाटत असेल की फक्त तंबाखू खाणाऱ्यांनाच कॅन्सर होतो तर असं नाही आहे. म्हणजे तुम्ही जर तंबाखू सेवन करत नसाल तरी तुम्हाला कॅन्सर होऊ शकतो. जर तुम्ही तुमची ओरल हायजीन मेंटेन केली नाही तर त्याला काही कारणं आहेत. समजा जसं मी तुम्हाला मगाशी पण बोलले की एखादा दात तुमचा शार्प आहे आणि जीभ तुमची कापली गेली आहे किंवा रिपीटेड तुम्हाला तोंडामध्ये तोंड येतं आहे, अल्सरेशन येतं आहे आणि तुम्ही त्याचं व्यवस्थित ट्रीटमेंट करत नाही आहे किंवा तुम्ही तुमचं मौखिक आरोग्य राखत नाही आहे, ब्रश न करणे, हे करणं, ते करणं, तर अशा याच्यामध्ये तो जो अल्सर आहे तुमचा महिन्याभर जर तो हील झाला नाही तर it gets converted into pre cancerous lesion, म्हणजे तो कॅन्सरस होऊ शकतो आणि नंतर त्याच्यातून कॅन्सर येऊ शकतो. तर आता जर तुम्हाला पेन होतं आहे, तुम्हाला कळतं आहे की जिभेला आपल्या फोड आलेला आहे किंवा गालाला आलं आहे, जिभेच्या आजूबाजूला आलं आहे, टाळूला आलं आहे, कुठे आलं आहे, तर त्यावेळेला तुम्ही त्वरित डॉक्टरांना दाखवणं हा एक पहिला पर्याय आहे किंवा आरशात तोंड उघडून तुम्ही बघणं असं तुम्ही करू शकता. किंवा तुम्हाला वरचा टाळू दिसत नसेल तर तुम्ही तुमच्या कॅमेऱ्यातून, मोबाईलच्या कॅमेऱ्यातून एक फोटो काढू शकता, त्याला झूम करून तुम्ही बघू शकता काहीतरी ॲबनॉर्मल तुम्हाला तोंडामध्ये दिसतंय तर फर्स्ट थिंग is तुम्ही डॉक्टरकडे जाणं.
अच्छा.
त्याच्यावर काही उपचार न करता, म्हणजे तुम्हाला कळेल की ते नेमकं काय आहे. It is a simple ulcer की ते ऑलरेडी प्री कॅन्सरच झालेलं आहे, हे तुम्हाला तिथे समजतं. दुसरी गोष्ट, जे तंबाखू खाणारे असतात त्यांनी एकदा तोंड बघून आरशामध्ये असं बघितलं आ करून की जिथे ते तंबाखू ठेवतात तर त्यांना युजली तिथे नेहमी व्हाईट पॅचच दिसतो, एक पांढरा चट्टा त्यांना दिसतो तिथे. मग तो पांढरा चट्टा दिसला की तुम्ही ते आधी त्वरित डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे. कारण ओरल कॅन्सरमध्ये एक गोष्ट अशी चांगली आहे की तुम्ही ते बघू शकता. तुम्हाला फुफ्फुसाचा कॅन्सर झाला तर तुम्ही बघू शकणार नाही, तुम्हाला आतड्यांचा कॅन्सर झाला तुम्ही बघू शकणार नाही, पण ओरल कॅन्सर आहे, तुमच्या तोंडामध्ये काही चेंजेस झाले तर ते तुमच्या लगेच लक्षात येतात आरशामध्ये.
बरोबर.
तुम्ही आ करून जर बघितलं किंवा तुम्ही डेंटिस्टकडे जालात, ॲटलिस्ट आम्हाला क्लिनिकल एक्झामिनेशनमध्ये दिसतंय की पेशंटच्या तोंडामध्ये नॉर्मलपेक्षा काहीतरी वेगळे चेंजेस आम्हाला दिसत आहेत, तर तो तिथल्या तिथे आपण त्याला कॅच करू शकतो. आणि सुरुवातीला जर तुम्ही त्याची ट्रीटमेंट घेतली, युजली सगळे हे जे व्हाईट पॅच किंवा मी जे तुम्हाला सांगते की लाल चट्टा आलाय, पांढरा चट्टा आलाय, they are all not cancerous. कॅन्सरच असेल असं नाही आहे. तर तो डिफरन्शियल डायग्नोसिस असतो, तो कधी लायकन प्लॅन असतो, काही वेगवेगळे आजार असू शकतात.
ओके.
तर आपण तिथल्या तिथे तो डिफरन्शियल डायग्नोसिस करू शकतो की नाही हे कॅन्सर नाही आहे. त्याच्यानंतर जर आपल्याला वाटलं की नाही हा कॅन्सरस लिजन असू शकतो, तर त्याचं कन्फर्मेशनसाठी आपण त्याची बायोप्सी घेतो. बायोप्सी म्हणजे एक प्रोसिजर आहे की जिथे जी जखम आहे किंवा जो चट्टा किंवा पॅच आपल्याला दिसतोय की हा कॅन्सरस पॅच आहे, तर तिथला एक छोटासा तुकडा काढला जातो आणि तो हिस्टोपॅथला पाठवला जातो. म्हणजे मायक्रोस्कोपिक त्याची स्टडी केली जाते की हे जे सेल्स आहेत ते कॅन्सर सेल्स आहेत का, हे बघणं गरजेचं असतं. मग सुरुवातीला जर तुम्ही तिथल्या तिथे तो कॅच केला तर त्याची ट्रीटमेंट होऊ शकते. If it is a small lesion आपण त्याला एक्सिजन करून टाकू शकतो. मग कधी कधी युजली ओरल कॅन्सरमध्ये सुरुवातीच्या स्टेजला तुम्ही करून घेतला तर तुम्हाला शक्यतो किमोथेरपीची, रेडिएशन थेरपीची गरज पडत नाही.
अच्छा.
पण जेव्हा ते पसरतं, सगळीकडे पसरायला लागतं, नेकमध्ये गेलं आहे किंवा वरती गेलं आहे, तर जेव्हा पसरायला लागतं तर त्यावेळेला ती ट्रीटमेंट सर्जिकल बरोबर तुम्हाला किमोथेरपी, रेडिएशन थेरपी हे सगळे सायकल्स चालू करावे लागतात. तर त्याच्यामुळे तुम्ही एकदा दात स्वच्छ करताना, ब्रश करताना एकदा आरशासमोर फक्त आपण एकदा चेहरा बघू शकतो, आत आ करून एकदा बघून घ्यायचं काय आहे. आणि तुम्हाला कुठेही जखम वाटली, काय झालं, दात किडला असं काही वाटलं तर एकदा डेंटिस्टकडे जाणं गरजेचं आहे.
नक्कीच. डॉक्टर, पण आत्ता एवढे आधुनिक तंत्रज्ञान आपल्याकडे आहे, तर हा कॅन्सर पूर्णपणे बरा होऊ शकतो का? कारण कॅन्सर म्हटल्यानंतर लोक तिथेच अर्धी घाबरलेली असतात, तर बरा होऊ शकतो हा कॅन्सर?
हा कम्प्लिटली बरा होऊ शकतो, 100% बरा होऊ शकतो. याला फक्त तुम्ही प्रॉपर फॉलोअप दिला गेला पाहिजे, थोडासा वेळ दिला पाहिजे. जर सुरुवातीलाच तुम्ही सगळ्यात पहिले तर जर तुम्हाला ही हॅबिट असेल टोबॅको खायची किंवा असं काही टोबॅकोजन्य पदार्थ तुम्ही काही खात असाल, गुटखा, जर्दा काही असेल, तर अशा वेळेला तुम्ही एकदा स्वतः ओरल चेकअप करून घेणं, स्वतःचा आरसामध्ये बघणं, तुम्हाला काही चेंजेस वाटले की डॉक्टरांकडे जाणं आणि मग त्याचं निदान पटकन करून घेणं. तर जो सुरुवातीचा भाग आहे तो तिथे तिथे ट्रीट होतो. नाही झाला, खूप पसरला असेल तर मग ती मोठी अशी ट्रीटमेंट घ्यावी लागते, पण हा बरा होतो.
अच्छा. आणि डॉक्टर, वृद्धांच्या बाबतीमध्ये थोडंसं आपण बोलूया. वृद्धांचे कधी कधी दात एक पडलेला असतो, एक असतो, किंवा मग काही काही जणांचे खूपच सगळे खराब झालेले दात असतील तर ते पूर्णच काढले जातात. मग पुन्हा त्यांना हिरड्यांनी सगळं चावून खाणं हा प्रकार येतो, तर त्या हिरड्यांना काही इजा होत नाही का? फक्त कारण दात नसतात त्यांना सपोर्टिंग, फक्त हिरड्यांवरती त्यांचं काम चाललेलं असतंय, तर त्यांनी नेमकी थोडी कशी काळजी घ्यायची या सगळ्याची?
मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की मौखिक आरोग्य म्हणजे तुमचे दात, हिरडी, जीभ, आजूबाजूचा सगळा सॉफ्ट टिश्यू असा समतोल असतो. मग तुमचे दात गेले म्हणजे तो समतोल तुमचा कुठेतरी गेलेला आहे. तर सुरुवातीला बाजूच्या दाढा असतात, एक दाढ गेली, दोन गेली, तीन गेली, आजूबाजूचे आहेत तर त्याच्याने तुमचं काम चालतंय. नंतर तुमच्या सगळ्याच दाढा पडल्या एजनुसार म्हणा, मग ते एजनुसार पडत नाही. एजनुसार पडायचं कारणच ते आहे की तो समतोल गेलेला आहे, हिरड्यांमध्ये परत गॅप आलेली आहे आणि म्हणून ते दात तुमचे हलायला लागले, पेरोडॉन्टिस झाला आहे, जिंजिवायटिस झाला आहे, अशा ह्याच्याने मग तुमचे सगळेच दात खराब व्हायला लागतात. कारण की युजली ओल्ड एजमध्ये जिडॅट्रिक पेशंट जे असतात ते मौखिक आरोग्याकडे एवढी काळजी ते देऊ शकत नाही, म्हणजे वेळही देऊ शकत नाही आणि तेवढं त्यांना हेही होत नाही. तर पॅलेटिव्ह केअर ज्याला आपण म्हणतो जेनेटिकमध्ये, जिडॅट्रिक पेशंट्समध्ये, की पॅलेटिव्ह केअर आपण त्यांना देऊ शकतो. त्यांची केअर घेणे, की त्यांना ब्रश करायला लावणं, आपल्या घरात आपली आजी असेल, पणजी असेल तर त्यांना की तुम्ही व्यवस्थित ब्रश करा दोन्ही वेळेला, मग त्यांना आपण फायबर फूड्स खायला देणं आणि त्यांनाही आपण एकदा चेकअपला डेंटिस्टकडे घेऊन जाणं, सारखं शक्य नसेल तर ॲटलिस्ट वर्षभरातून एकदा. आणि जे दात जेव्हा निघालेले असतात त्याच वेळेला ते रिप्लेस केले, समजा एक दाढ पडली तर त्याच वेळेला तुम्ही इम्प्लांट करून घेतलात किंवा ती हिरडी के आर आपण RPD म्हणतो, रिमुवेबल पार्शल डेंचर म्हणतो, किंवा मग सगळेच दात काढल्यानंतर काही आजार आहे, डायबिटिक आहे, पेरोडॉन्टिस झालेला आहे, सिव्हिअर झालेला आहे इन्फेक्शन म्हणून आपण सगळे दात काढून टाकलेत किंवा जे उरले होते ते काढले, तर त्यावेळेला ती हिरडी आपण ती कवळी ज्याला म्हणतो आपण, ती कवळी बसवणं असं आपण करू शकतो त्याच्यामध्ये.
डॉक्टर, मला सांगा की आता बरेच ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये दात जरी एखादा पडला तरी तिथे तुम्ही नवीन दुसरा दात खोटा बसवू शकता किंवा ब्रिजेस घालणं किंवा फ्लॅप सर्जरी आहे, असं बरंच दातांवरती तुम्ही काम करू शकता. तर हे सगळं म्हणजे समजा एखादा खोटा दात दाढ असेल आपल्याकडे तर काही काही बरीच ट्रीटमेंट आतमध्ये मुखामध्ये आपल्या झाली असेल तर अशा पेशंट्सनी काय नेमकी काळजी आपल्या दाताची किंवा मौखिक आरोग्याची घेतली पाहिजे?
हल्ली आता भरपूर पर्याय आपल्याला अवेलेबल आहेत. दात सुरुवातीला नव्हते पण आता इम्प्लांट आपण करतो की जेणेकरून ती जी स्ट्रेंथनिंग आहे दाताची, जो दात बसवलेला आहे तो एकदम आपल्या नॅचरल दातासारखी त्याला स्ट्रेंथ असते. तर कोणतंही तुम्ही ब्रिज बसवलं असेल किंवा कास्ट पार्शल डेंचर असेल किंवा काढणार घालणारं ते हे RPD जसं तुम्हाला मी बोलले की काढणे घालण्याची कवळी असेल तसंही बसवलं असेल, कोणतीही ट्रीटमेंट तुम्ही तोंडामध्ये करून घेतली असेल तर तुम्हाला ते मेंटेन, तुमचं ओरल हायजीन मेंटेन करावंच लागतं. त्याच्यासाठी माउथवॉश वापरणं आणि रात्री ब्रश करणं आणि काही खाल्ल्यानंतर चूळ भरणं, हे सिम्पल सिम्पल गोष्टी, हे जर तुम्ही केलात तर ते व्यवस्थित राहील जी काही तुम्ही ट्रीटमेंट घेतलेली आहे. तर that's all.
अच्छा. आणि डॉक्टर, आपण काही काही जणांची मुखदुर्गंधी फार प्रमाणात बघतो, तर त्यासाठी नेमकं काय करायचं?
मग त्याच्या मागे कारण हे आहे, मी तुम्हाला जसं बोलले हॅलिटॉसिस आहे, म्हणजे दुर्गंधी आणि ह्याला आपण हॅलिटॉसिस असं म्हणतो. मी तुम्हाला मागे म्हणाल तसं दाताच्या आणि हिरडीच्या मध्ये गॅप झालेला असतो हां, पॉकेट फॉर्मेशन्स होतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही खाल्लेले कण जाऊन अडकतात, जेवणाचे कण अडकतात, ते तुम्हाला ब्रशने काढता येत नाही आणि ते आतल्या आत राहून ते सडतात आणि म्हणून ती दुर्गंधी तयार होते आणि म्हणून ते दुर्गंधी यायला लागते. मी तुम्हाला जसं सांगितलं की सगळ्यांनी एकदा तुम्ही तुमचे दात एकदा डॉक्टरांकडे जाऊन क्लिनिंग करून घेतली की ते डीप क्लिनिंग ते तुम्हाला करून देतात. जसं आता आपण पार्लरमध्ये फेशियल आपण करून घेतो, ते ब्लिचिंग करून देतात, ते काय त्यांचं म्हणणं असतं की ते पोर्स ओपन होतात, आतला डर्ट काढून दिलं वगैरे, असा हा प्रकार आहे. तुम्ही डेंटिस्टकडे गेला तर ते प्रॉपर तुमची क्लिनिंग करून देतात. म्हणजे वरचंच नाही, सब जिंजायवल म्हणजे जी जिंजायवा आहे आपली हिरडीची आहे, हिरडीची लेवल आहे, त्याच्या खाली डीप क्लिनिंग ते तुम्हाला करून देतात. त्याच्यामुळे जे काय तुमचं खाली कण अडकले वगैरे असेल ते सगळे निघतील आणि एक हेल्दी एन्व्हायरमेंट तयार झाल्यानंतर हिरडी तुमची नॉर्मल होते आणि नॉर्मल हिरडी कधी पण दाताला धरून असते.
अच्छा.
मग तो पॉकेट फॉर्मेशनचा संबंध येत नाही आणि ती तुमची दुर्गंधी जी आहे ती त्याच्यामुळे कमी होते.
नक्कीच डॉक्टर. डॉक्टर, पण मुळात आपल्याला दातांचे आजार काही व्हायलाच नको किंवा हिरड्यांचे आजार काही व्हायलाच नको, यासाठी आपण काय उपाययोजना करायची?
जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, एक थोडा डायटरी इंटेक आपला आपण चेक करायला पाहिजे. फ्रिक्वेंटली दिवसातून न खाणे किंवा ॲसिडिक फूड जास्त न खाणे. आता सध्या ते कोणतेही कोल्ड्रिंक्स म्हणा, they are all acidic, तर त्याच्यामुळे तुमचे वरचे जे एनॅमल लेअर आहे तोही घासला जातो. मी तुम्हाला बोलले तो अब्रेड होत राहतो, सेन्सिटिव्हिटी होऊ शकते तुम्हाला. मग 2 वेळा ब्रश करणं आणि अगदी लहान वयापासून तुम्ही दातांची काळजी घेणं हा सगळ्यात मोठा म्हणजे सगळ्यात चांगला पर्याय आहे की तुम्ही तेव्हापासून जर काळजी घ्याल का ती एक सवय लागते.
अच्छा.
जसं आता रोज उठल्यानंतर आपल्याला आंघोळीची सवय आहे, ही आपल्याला सवय लागली आहे, तसं तर तुम्ही जर सुरुवातीपासूनच 2 वेळा ब्रशिंगची सवय मुलांना लावली तर ती सवय कायमची राहते आणि लाँग टर्ममध्ये ती तुम्हाला खूप मदत म्हणजे हेल्पफुल सिद्ध होते.
डॉक्टर अर्चना, मला सांगा की मुख कर्करोगाचं प्रमाण जे आहे ते आपल्याला कुठे जास्त बघायला मिळते, खेडेगावांमध्ये की शहरांमध्ये? आणि एक त्याला जोडूनच दुसरा प्रश्न की महिला आणि पुरुषांमध्ये याचं प्रमाण कमी जास्त असं काही आहे का?
हो, कमी जास्त आहे, पण पुरुषांमध्ये हा जास्त आढळतो, कारण मुलांना ती लहानपणापासून जे मुलं बाहेर कामाला आणि तुम्ही जसं विचारलात सगळ्यात सर्वप्रथम म्हणजे याचा प्रमाण ग्रामीण भागामध्ये जास्त आहे. 2 गोष्टी आहेत, एक तर त्यांना पटकन तिकडे कॅन्सर होतो कारण ते गुटखा तंबाखू वगैरे खातात की तंबाखूजन्य पदार्थ खातातच, पण दुसरा प्रॉब्लेम असा आहे की त्यांना सुविधा पटकन भेटत नाही. ग्रामीण भागामध्ये असल्यामुळे त्यांना तो प्रॉपर लिंक भेटत नाही की आपण आता कुठे काय करायला पाहिजे, आणि एक थोडीशी भीती पण असते की अरे आपण डॉक्टरकडे गेलो आणि त्यांनी जर आपल्याला कॅन्सर सांगितलं तर मग घरचे सगळे घाबरतील, मग आपण त्याच्यातून बाहेर येऊ की नाही, मग आपण पुढची ट्रीटमेंट घ्यायची काही, तर हे ते लपवलं जातं. महिलांमध्ये पर्टिक्युलरली हे जास्त असतं की ते खेडेगावामध्ये बायका ज्या आहेत ते शेतामध्ये कामाला जातात वगैरे, तंबाखू खातात हे ते, मग त्यांना एखादी जखम झाली किंवा काही झालं तर ते पटकन ओपन अप होत नाही, ते सांगत नाहीत घरी येऊन की मला इथे जखम झालेली आहे किंवा मला, जोपर्यंत ते फार वाढत नाही आणि मग त्याची ट्रीटमेंट ते घेतात. तर युज्वली ग्रामीण भागामध्ये हा प्रमाण जास्त आहे.
आणि तिथे अवेअरनेसची जास्त गरज आहे. शहरामध्ये युज्वली अवेअरनेस होतो.
डॉक्टर अर्चना, मला सांगा की सेल्फ मेडिकेशन करायची फार सवय आहे सगळ्यांना, तर काय सांगाल याबद्दल?
हे सेल्फ मेडिकेशन हे कधीच बरोबर नव्हतं आणि ते कधीच बरोबर नाही आहे, कारण त्याच्यासाठीच आपण डॉक्टरांकडे जातो युज्वली. हा डॉक्टरांचं काम असतं. काय होतं, जेव्हा सेल्फ मेडिकेशन केलेलं असतं तुम्हाला त्याचे साईड इफेक्ट्स माहीत नसतात. आता उदाहरण तर मी तुम्हाला सांगते, भरपूर वेळा असं होतं की दात दुखतो आहे, खड्डा आहे त्याच्यामध्ये, तर ते लोकांनी लवंगचं तेल टाकलेलं असतो किंवा कापूर टाकलेला असतो, तर त्याच्यामध्ये होतं काय, तुमच्या आजूबाजूचा जो टिश्यू आहे तो जळून गेलेला असतो आणि मोठी अशी स्वेलिंग आलेली असते. हां, ती आणखीनच सूज वाढलेली असते. कधी कधी ॲलर्जिक रिॲक्शन त्याची येऊ शकते काही काही लोकांना. मग त्याच्यामुळे आपण हे घरी प्रयोग करण्यापेक्षा डॉक्टरांकडे गेलेलं कधीही बरं, कारण की तो प्रॉपर निदान करून तुम्हाला त्याची ट्रीटमेंट दिली जाते.
नक्कीच. डॉक्टर अर्चना पवार, या चर्चेच्या शेवटी आपण आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
मी फक्त एवढंच सांगू शकते की मौखिक आरोग्य हे सगळ्यांसाठीच महत्त्वाचं आहे, आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि काही फार मोठं असं गणित नाहीच आहे. फक्त आपण 2 वेळा ब्रश करणं, व्यवस्थित काही खाल्ल्यानंतर चूळ भरणं, माउथवॉशचा वापर करणं आणि आपली खाण्याची फ्रिक्वेन्सी थोडीशी कमी करणं. म्हणजे दिवसभर खात राहण्यापेक्षा काही एक ठराविक वेळेला आपण खाल्लं की तिथे तिथे आपण चूळ भरतो, ब्रश करतो. तुमच्या मौखिक आरोग्याचं तुम्ही तसं मौखिक आरोग्य तुम्ही राखू शकता. प्लस जे टोबॅको खाणारे आहेत त्यांना मी असं म्हणेल की ही सवय बरोबर तर नाहीच आहे, पण ही कधीतरी तुम्हाला सवय लागलेली असते, तर तसंच तुम्ही ही सवय सोडायची पण प्रयत्न करायला पाहिजे. असं म्हटलं जातं की कोणतीही सवय लागायला आपल्याला 21 दिवस लागतात. तुम्ही सतत 21 दिवस ती गोष्ट करत राहिले तर तुम्हाला त्याची सवय होते. तर तसंच तुम्ही 21 दिवस तंबाखू सोडून बघा, मग तुमची ती तंबाखू पण सुटली जाईल. तुम्हाला मी जसं सांगितलं, प्रत्येक ठिकाणी आपण तंबाखू मुक्त केंद्र, टोबॅको चिजेशन सेंटर ज्याला म्हणतो, ते आपण उघडलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये पण तुम्हाला जर काही आढळलं तर तुम्ही तंबाखूची जर तुम्हाला सवय असेल, तोंड उघडत नसेल किंवा तोंडामध्ये कुठेही तुम्हाला लाल पांढरा असा चट्टा दिसत असेल, एखादी जखम झालेली दिसत असेल जी 15 दिवसातून किंवा महिन्याभरापासून भरत नाही आहे, असं जर तुम्हाला कुठेही संशय वाटला, सस्पिशियस वाटलं, तर तुम्ही ते हॉस्पिटलला व्हिजिट देऊन डेंटल सर्जनना तिथे दाखवलं पाहिजे. आणि जेणेकरून अशी जनजागृती करून आपणच नाही, आपले जे नातेवाईक आहेत, आपल्या आजूबाजूचे मित्रमंडळी आहे, मित्रपरिवार असतो किंवा आजूबाजूची जी लोकं आहेत ह्यांनाही तुम्हाला जर वाटत असेल एखाद्याला सवय किंवा तुम्हाला डाऊट आला की ह्याला काहीतरी झालं आहे, हा दाखवत नाही आहे, गालाला सूज आली आहे, मानेला सूज, तर तुम्ही त्यांना थोडंसं हे काय म्हणतात त्याला कोपअप करण्यासाठी मदत करा, त्यांना चॅनलाइज करा की बाबा तू इथे जा, या दवाखान्यात जा, त्या दवाखान्यात जा.
नक्कीच डॉक्टर अर्चना पवार, आज आपण इथे आलात जय महाराष्ट्र या कार्यक्रमात आणि खूप मोलाची अशी माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.